या उद्देशानं मी इथं आलो आणि नगराध्यक्षपदाचा क आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात व वगळला तर आम्ही प्लस आहोत. विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही. लोकांना किती दहशत, काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं, त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो. पण परळी हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शहर आहे, आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे. त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे. आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्यानं केलेलं नाही, परळी गावाने केलं आहे. कारण परळी शहरामध्ये जे की विरोधक म्हणायचे दहा हजाराची लीड आम्हाला निघणार, त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे. आणि या जन ह्याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. सर्वांना आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट जो नगराध्यक्षपदाचा जो कॅन्डिडेट आहे, नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील, कुणी उमेदवार असो, या सर्व उमेदवाराला ताकदीनं आम्हाला निवडून द्यावा असं परळीकरांना आव्हानही आपल्या माध्यमातून करतो. खूप खूप धन्यवाद. ऐका ऐकलं जात नाही की सत्य बाजू सुद्धा, त्याच्यामुळे दहशतीमुळे नसेल झाला. इथून पुढच्या काळात खासदार म्हणजे एक दीड वर्षापासून मी बऱ्यापैकी मोठे मोठे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता कसं होतं की आप मी खासदार झालो की विधानसभा आले, विधानसभा झाल्याच्या नंतर परत पुन्हा बाकीच्या हे आणखी अतिवृष्टी आली, बाकी काही आंदोलनं काही विषय, त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या. पण याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडायला पाहिजे होती ते आम्ही नक्की मांडतोय. जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतोय. इथं नगर परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग त्यानं मांडतात. त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झालं असेल.
ज्याप्रमाणे काल काँग्रेसची प्रेस झाली त्यामुळे त्यांनी सांगितलं की लोकसभेला सुद्धा आम्ही अ,
अनेक भावना आहे, त्यांची भावना आणि त्यांच्या मागणीवर मला काही बोलायचं नाही आहे. त्यांनी प्रामाणिकतेनं आमचं काम केलं का तर आम्ही नाही म्हणणारच नाही, शंभर टक्के केलं. पण कसं असतं, ही आमचा इथला जिल्हा लेवलचा, तालुका लेवलचा, गाव लेवलचा विषय आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय ले लेवलचा विषय येईल, राज्य लेवलचा येईल, जिल्हा लेवलमध्ये आणखी वेगळं वेगळं, त्याच्यामुळे राज्य लेवलला राष्ट्रीय लेवलला आम्ही एकच आहेत ना. ठीक आहे, इथं थोडंफार असतंय, एक भाऊ इकडून एक भाऊ ते ठीक आहे, निवडूनच्या नंतर आपण बघू. त्याच्यामुळे त्यांच्यावर काही नाही, त्यांच्या त्यांच्या बोलण्यावर माझं ऑब्जेक्शन नाही. त्यांनी लोकसभेला मदत केली का तर केलेलीच आहे, त्याच्यामुळे दोमत नाही आहे. आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे असं जर त्यांनी म्हणले तर आम्ही न्याय द्यायला तयार आहेत. पण त्यांनी आमच्याकडे येऊन नगराध्यक्षपदाचा विषय इथं राष्ट्रवादी राष्ट्रवादी मनधरणी करायला आणखी खूप टाईम आहे, होईल त्यांना मन मनधरणी होईल आणि दिल दिलचस्पी होईल, काही चिंता करू नका.
मग ह्याची काही मनधरणी होईल?
नाही, शंभर टक्के होईल ना. हे बघा, आमचा सर्वांचा मिळून एक उद्देश आहे. त्या जे आता काँग्रेसची जी काही मंडळी आहे ती जिल्हा लेवलचे, राष्ट्रीय लेवलचे किंवा राज्य लेवलचे या नेतृत्वाला पण आम्ही बोलू. आमची लढाई एका वेगळ्या माणसाची आहे, वेगळ्या पक्षाची आहे. त्याच्यामुळे हे आमचे समविचारी लोक आहेत, त्यांना आम्ही शंभर टक्के एकत्र घेऊन लढू. ठीक आहे, आम्ही दोन पाऊल मागे येऊ, ती दोन पाऊल मागे येतील, आम्ही ती बघू. त्याला वेळ आहे ना आणखी. आज फॉर्म भरायचा दिवस आहे, आज नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला आहे, तिथून पुढे काय होईल ते हळूहळू वेळ द्या, तुम्ही पण वेळ आम्हाला द्या थोडा, आणि परळीच्या जनतेला सुद्धा श्वास टाकायला घ्यायला.
आणखी किती गट येण्याची शक्यता वाटते तुम्हाला आपल्या ह्याच्यामध्ये?
हम्म.
आहे काँग्रेसने तर काल.